असा कांदा दाखवायला लागतो बघितलं, असा कांद्याची डायरेक्ट एक्कावन्न किलोची गोणीच बघितलं, एक्कावन्न लिहिलं इथं. आणि इकडं लसणाची एक गोणी डायरेक्ट असं टप्पर या गावरान लसूण असा आणलाय.
ते दार लावायचं इथं आहे. होय ताई, दार लावायचं आधी म्हणजे धागा पडतो.
आणि बसा फोडत करा, उद्या पन्नास किलो माल बनवायचा, आताच तयारी.
हे दार लाव लागा.
आणि संध्याकाळ झाली, इकडं कुरिअरला आलो. हे आपल्या इकडं बघितला माल हो का, ही हे डायरेक्ट ठीक आहे इकडं. पुन्हा तनपुरे पहिला एक किलो मसाला घेतला आणि एक साडी फ्री घेतली, एवढं आवडली मित्रांनो. पुन्हा दोन साड्या आणि दोन किलो मसाला घेतला, पुन्हा आवडले. परत मैत्रिणींनी मागवले त्यांची आणि परत गावाकडनं रिक्वेस्ट आली त्यांची, त्यावर आपली ऑफर संपली होती. एक्स्ट्रा शंभर रुपये चार्ज घेतो, पण त्यांनी रिक्वेस्ट केली, दादा आमच्या गावाकडे लेडीज आहे बघा, तुमच्या साड्या पोचवा, गरीब आहेत असं तसं मला सांगितलं. मला चला जाऊ दे, आपल्या फॅनसाठी काय लय नाही म्हणून त्यांना आपण त्या होलसेल दरामध्ये दहा किलो मसाला आणि दहा साड्या देतोय. तर बघा ह्यांचं कुठल्या त्या प्रियंका त्यांच्या साड्या ही धर पिशवी इकडे दाखव, पिशवी तिकडं धर ही साड्या बघा, ही एक साडी, हा कलर इकडे पुढे दाखव, हा एक, दोन, ही गुलाबी तीन, ही चार, ही पाच, ही सहा, ही सात, ही आठ, नऊ आणि दहा, अशा तीन साड्या एकदा घालतो. बघितलं का, अशा दहा साड्या घातल्या, त्या अशा दहा साड्या पॅक केलेल्या आहेत मित्रांनो. तर ह्याला काय करतो, त्याला चिकट टेप लावतो, म्हणजे कसं निसटणार नाही. आणि दहा किलो त्यांचा मसाला काढ प्रियंका, साईडला काढ, ही ही नाही तिकडे हिकडला काढ, हा काढ, म्हणजे असं करून टाकतो त्यांचं.
काय काढलं इथं काढ.
बघितलं का, ही दहा साड्या असं पॅकिंग मारायला लागते. ही गावाकडे जाणार आहे त्यांच्या, जे गावातल्या खेडे गावातल्या लेडीज आहेत त्यांना पण आपला मसाला आणि तुम्हाला सांगतो अशा दहा साड्या पोचल्या पाहिजे, त्यासाठी आपण त्यांना होलसेल दरात दिलेला आहे. हे झालं साड्याचं साईडला. प्रियंका चल दहा किलो टाक, चल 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 लवकर हे टाक. ही एक, ही दोन, ही तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, हा चल घे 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 चल. हे दहावं असं काळा वीस रुपये बघितलं हायसाहेब मसाला दहा. आणि ह्यांचं एक पार्सल धर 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 धर,
पार्सल आधी टाकायचं,
ही दहा साडे दहा किलो मसाला.
हे टाकायचं असतं आधी.
हा धर धर, काय होत नाही.
खाली मसाला फुटू नाही ना.
नाही फुटत.
डबल पिशवी कशी का ना?
ओके, आता ही पॅकिंग करतो हे.
धरू.
तरी हा, तर मित्रांनो फायनली ह्या ही बघा ॲड्रेस वगैरे लावून समजा झालेलं आहे. दहा किलो माल, दहा साड्या ही एक जणाला दिलेले. ओके, तर कोणालाही सुवर्णा तनपुरे. ओके, चला दे मोबाईल. प्रभाकर कोथिंबीरे, तर ह्यांचं तुम्हाला सांगतो, ह्यांच्यासाठी कुठली साडी दिली, अशी रेड कलरची दिलेली.
मोदक नवीन डिझाईन
हा, मोदक नवीन डिझाईन दिली आहे, मोदक नवीन डिझाईन. हा, एक एक किलो मसाला.
मोदक आता नवीन झाले की जुनी झाली की मोदक. मी नाही ते त्या मी नाही म्हणलं, त्या ह्या म्हणल्या दुकानातल्या.
होय, हा चल चल, हा चला. ती साडी गणेश पवार, तर ह्यांच्यासाठी एक किलो मसाला ना अशी त्यांना सुंदर साडी. हा, चल कर पॅक पडदेस ना. सविता पोटे, तर ह्यांच्या साडीचा कलर आहे बघा, ही अशी दाखव हे ना. तर त्यांनी जी मागितली होती व्हरायटी संपली म्हणून हे देतो त्यांना एक किलो मसाला आणि त्यांची साडी. कर पॅक चल. इकडं सुरेखा कांबळे, तर ह्यांनी तुम्हाला सांगतो साडी त्यांच्यासाठी अशी दिलेली, जी मागितली ती संपलेली, पण त्यातूनच ही दुसरी देतो. उचल ग साडी कशी बघू दे मला, दाखव इकडनं दाखव. अशी चल टाक. इकडे बघा पांडुरंग गोहोळ आहे, त्यांच्यासाठी गुलाबी अशी पिंक कलरची साडी टाकतोय, कर टाक त्यांना. मित्रांनो सोनाली परवीन पंगोरे, तर ह्यांच्यासाठी ही साडी देतोय. कुठ कसली दाखव प्रियंका? हा ग्रे कलर आहे, ग्रीन कलर.
कशी दुसरी लावा
हा लाव चल पडदेस ना, एक किलो मसाला त्यांचा टाक. मग इतक्या वेळ काय करते तू, घे की तिकायला मसाला. अलका गायकवाड ह्यांनी मागितला होता हा कलर कुठला प्रियंका दाखव. हा इकडनं हा बघ बुक आहे हा.
निळा.
हा चल त्याला एक मसाला नाही एक ते. ज्योतिष सुरेश सा साबळे, तर ह्यांची साडी हो काही मागितली होती त्यांनी, साईडला काढून ठेवली. एक किलो मसाला आणि अशी त्यांची साडी किती केले तिकडं दहा तर इथलं पण काढ प्रियंका. चला मित्रांनो, छाया इंचलकर असं यांचं नाव आहे तुम्हाला, इंचलकर. तर त्यांनी लाल साडी मागितली होती पण ती शिल्लक नाही म्हणून त्यांना अशी ही सुद्धा ब्रँड साडी अशी भारी त्यांना देतोय, गुलाबी लाल. चल कर पॅकिंग. आहे सानिका दास, तर मुंबईच्या, तर ह्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो हे दोन किलो मसाला, एक अजून एक घे, हे दोन आणि अशा दोन साड्या दिल्यात हो का. पिंक कलर एक देतोय आणि येलो कलर एक देतोय. चल हा त्यात पाच किलो.
त्यात कोणतं टाकू? ही टाकू का?
आ
तिकडचा
मित्रांनो इकडे बघा, संमित्रा ह्यांनी पुन्हा एकदा ऑर्डर टाकले, ह्यांच्यासाठी पाठवतो ही अशी साडी बघितली का? चल टाक एक किलो मसाला. बघा आजचा माल भरून इकडे बघा, आज तारीख किती या?
आज आहे पंधरा.
पंधरा तारीख संध्याकाळी हे आता समजा माल भरलेला इकडं. चला हे दोघे साड्या भरते द्या आणि आम्ही हे मसाला टाकतोय.
काय करायचं ते सांग, मी फक्त तयार आहे.
आईला जमतंय मित्रांनो. आजचा माल तुम्हाला सांगतो, इकडं असं पॅकिंग केलेलं आहे समजा, बघितलं का? असं समजा ठीक भरलंय आणि इकडं डायरेक्ट दहा किलोचं आहे ते, दहा साड्या दहा प्रत्येकाला साडी दिलेली. आणि इकडं बाकीचा माल आहे, काय टायमिंगच भेटत नाही मित्रांनो, काय करावं आता. हे बघितलं का असं इकडं वहिनी पॅकिंग करतात साड्या वर आहेत काय. चल तसं जमल का पडा फिडायचं केशव. ए प्रियंका सुत्र घे चल
काय गरज नाही.
बांधलं
तुला सुटून काय वापस आलंय का? विकास शिवशेट्टीजी यायचं होतं व, त्याला डबल मसाला मी दिलाय. किती स्टिकर दिले त्याला? साठ आहेत का? ओके जमते. तर साठ असं आपलं ह्याच्यावर समजा ट्रॅकिंग असं. चल केशव. मॉर्निंग सर्वांना, फिरसे एकदा आता पोस्टाचा माल भराय घेतलेला आहे तेरा चौदा किलो या. तर चला इकडं आता केशव आणि कोमल वहिनी भरणार आहेत, प्रियंका करते स्वयंपाक. तर इकडं बघू पहिली ऑर्डर कोणाची, आमेद नदाफ, तर यांची ऑर्डर आहे. तर सोलापूरचे शिक्रापूरचे ते, तर त्यांनी मागवली होती अशी पिंक कलरची साडी, बघितली का? तर ही एक किलो मसाला साडी घ्या. निलेश दत्तात्रय नवले, तर तुम्हाला सांगतो ह्यांनी एक किलो मसाला घेतला आणि त्यांच्यासाठी अशी साडी दिली. जमतं करप्यात. आता इकडं आहे दिक शिक्तिजा बोही, शिक्तिजा बोही, तर ह्यांच्यासाठी अशी गुलाबी साडी आणि एक किलो मसाला करप्यात. पोस्टाचा माल आहे मित्राकडे आहे पूजा प्रदीप कांबळे, तर ह्यांच्यासाठी आपण देतोय अशी ही डार्क साडी जांभळे आणि एक किलो मसाला कर त्यांच्या पण.
तिथलं बटन चालू आहे बघ, पलीकडलं तिकडून बटन चालू आहे बघ.
इकडं आहे आनंद कवढेकर, तर यांचा तुम्हाला सांगतो मसाला आहे दोन किलो आणि अशा दोन साड्या देतोय. कशा दाखव. हा ही अशा साड्या त्यांच्या, दोन किलो मसाला आणि दोन साड्या टाका. इकडं आहे स सुप्रिय संदीप भुजबळ, तर ह्यांची अशी ब्लू कलरची साडी, एक किलो मसाला नाही. चल करप्याक. तर साहिल सय्यद आहे, तर ह्यांच्यासाठी आपण देतोय अशी मसाला आणि त्यांच्यासाठी अशी ग्रीन साडी, ग्रीन कलर बघितला असा डिझाईनचा देऊन टाक. तर इकडं बघा ॲडव्होकेट शिंपे वकील करमाळ्याचे, तर त्यांच्यासाठी अशी एक साडी आणि एक किलो मसाला दिलेला आहे. हा टाक.
चला इकडं शिवाजी अंडे, तर ह्यांना तुम्हाला सांगतो असा मसाला, अशी एक साडी त्यांना दिलेली कर पॅक. फायनली बघा एवढ्या साड्या राहिल्या. आज स्टॉक नवीन आणायचा आहे. आणि इकडे हा पोस्टाचा माल करून ठेवला आहे, एक बा पंधरा किलो आहे सारा म्हणून. तर चला हे दोघे काय करतात बघ. ए तुम्ही दोघी म्हणून आज रील बनवायचं बरं का बहिणी? हा दोघींनी बोलायचं काय आहे ते, झांगड गुच्छा फिच्च्या म्हणायचं. हा ए झांगड बुट्टा चल की लवकर.
झालं. आवडतं कसं म्हणताय आम्ही काय म्हणत नाही म्हणून.
चला मित्रांनो फायनली माल भरायला घेतलेला आहे संध्याकाळचा. आता हा कुरिअरचा, सकाळचा पोस्टाचा झाला. तर पहिलं नाव आहे सोनाली सोमनाथ कांबळे, तर ह्यांचा आहे पाच किलो मसाला पाच साड्या. कुठल्या दिल्यात पाच साड्या ग? मग आता नवीन स्टॉक आणलेला ही एक, हो का, ही एक साडी, ही दोन, ही गुलाबी एक तीन, आणि ह्यातले एक मोदक एक चार, आणि ही एक पाच, असा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये दिलेले आहेत त्यांना. तर पाच साड्या काढ आणि ह्याच्यात घाल पाच साड्या, पाच साड्या ह्याच्यात. आणि त्यांचा पाच किलो मसाला हो इकडं बघ, एक दोन तीन चार आणि पाच, पाच किलो मसाला टाक. पाच किलो मसाला आणि पाच साड्या पॅकिंग कर. सोनाली सोमनाथ कांबळे, सिंहगड रोड, क्रिकेटवाडे बुद्रुक, पुणे, वडगाव. कर कर पाड दिस ना, टाक साड्या. त्याला पिशव्या लाव ना साड्यांना, हा लावू ना.
लाव. म्हणलं आता पिशवीतच आहे.
केशव इकडं ह्याला पॅकिंग मारतोय, फायनल पिशवी मारतोय. आकांक्षा काशीद ह्यांची साडी तुम्हाला सांगतो, हे दाखव कोणती आहे. अशी साडी त्यांना दिलेली, मोदक साडी, ब्ल्यू रेड हा पिंक. चला कर त्यांचा एक किलो पॅकिंग. काय ज्योती जाधव, तर ह्यांना एक किलो मसाला डबल ह्यांची ऑर्डर बरं का. पहिले एक किलो पाठवली, एक साडी पाठवली, त्यांना आवडली, फिरसे त्यांनी ऑर्डर टाकली. तर त्यांना साडी कुठली देतोय प्रियंका दाखव.
आता राहू द्या.
हा असा मस्त कलर आहे, हा गोरा कलरला वगैरे छान आहे.
आता असं.
तर ती साडी ती देतोय त्यांना. चला कर त्यांचं पॅक.
संपलं का?
आणि हे किती पाच किलोच केलंय का?
हा,
हा त्याला अजून लाव की, तर चिकट टेप आहे तिथं, लाव.
बस का अजून लावा.
शुभांगी मिसळे, तर ह्यांना पिवळामध्ये थोडा लाईट कलर आहे असा, हा कलर अशी साडी त्यांना देतोय, त्यांना आवडते. कर पॅक त्यांचा. आहे स्वाती सुधीर देशमुख, तर ह्यांनी ही साडी मागवली फुलाची, लाल असा हा कलर आहे. प्रियंका कर त्यांची साडी पॅक.
दुर्गा उठ बाळा.
आणि एक किलो मसाला.
उठ उठ, तिकडे खेळा.
शुभांगी अशोक, तर मुंबईच्या त्यांच्यासाठी अशी ग्रे कलरची साडी दिलेली बघितली. चला आणि एक किलो मसाला. इकडं आहेत अभिजित सूर्यकांत माने, तर गुजरात आहे, बघितलं गुजरात.
हे गुजरात नाव दिसलं का? तर ह्यांच्यासाठी आपण अशा दोन साड्या बघितल्या का, असे पिंक कलर आणि एक ग्रीन कलरची साड्या केलेल्या आहेत आणि दोन किलो मसाला त्यांचा टाकलेला आहे.
तिकडं उघडी.
चल कर पॅक. आज माल पॅक केला बघा, नवीन साडी आणलेला. इकडं बघितलं का, हा पाच किलो, इकडं दोन किलो, हे गुजरातचा, ही ते असं सकाळचा पोस्टाचा वेगळा. रोजच्या रोज माल टाकायला लागला. चल बरं प्रियंका धर. हा चला चल केशव.
हा, चला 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 लवकर, उशीर झाला, दहा वाजल्या त्या.
दहा वाजला दहाला गाडी येते, आम्हाला पोचायला लागतंय तिथं.